संजय कपूर यांचे आकस्मिक निधन. दिवंगत उद्योजकाचे शेते सारांश. संजय कपूर, ज्यांनी करिष्मा कपूरच्या पती म्हणून ओळख मिळवली, त्यांचे वयाच्या 53व्या वर्षी निधन झाले आहे. ते लंडनमध्ये पोलो खेळत असताना मधमाशीच्या चाव्यामुळे त्यांना त्रास होऊ लागला. त्यानंतर काहीच तासांत हृदयविकाराच्या ठटक्याने त्यांनी आपल्या शेवटचा श्वास घेतला. संजय कपूर यांची शेतो मतली आहे. त्यांनी अहमदाबाद विमान दुर्घटनेतील मृतांना श्रद्धांजली व्यक्त होती. तसेच त्यांनी मृतांच्या कुटुंबांबद्दल सहानुभूती व्यक्त केली होती. तसेच त्यांनी पीडित कुटुंबांना कठीण काळात शक्ती मिळू दे असे प्रार्थना देखील केल्या. या घटनेत गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचाही मृत्यू झाला होता. 2003 मध्ये संजयने करिश्माशी लग्न केले, परंतु 13 वर्षानंतर त्यांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतला. लग्नात ते तर त्यांना दोन मुले आहेत, समायरा आणि कियान. त्यांची कस्टडी करिश्माकडे आहे.